उमरखेड तालुक्यातील मुळावा येथे अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या रॅलीवर काही मुस्लिम समाजकंटकांनी दगडफेक केली आहे. रॅलीमधील बऱ्याच मुलांना मारहाण देखील करण्यात आली. तसेच हिंदू मुलांवर पोलिसांनी खोटे गुन्हे दाखल केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कुठल्याही नेत्यांनी या मुलांना मदत केली नाही आणि कुठलाही नेता पोलीस स्टेशनला भेट द्यायला गेला नाही. हा मुद्दा उचलूनही धरण्यात आलेला नाहीये आणि आपल्या मुलांवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होणार नाही असं आश्वासन पोलिसांनी रात्री दिल्यावर सकाळी या मुलांवर गुन्हे दाखल करण्यात आले. तसेच मुस्लिम मुलांना एकालाही अटक करण्यात आलेली नाही किंवा एकावरही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. उमरखेड तालुक्यातील ही धक्कादायक घटना समोर आली आहे.
31 मे रोजी अहिल्याबाई होळकर यांची जयंती निघत असताना तालुका उमरखेड मुळा येथे साजरी केली जाते. 31 अहिल्याबाई होळकर जयंती आम्ही बघायसाठी गेलो असताना आम्ही जे जमजम किराणा दुकानजवळ थांबलो होतो रॅली बघण्यासाठी, तिथं मुसलमान यांच्या लोकांनी आमच्यावर हल्ला केला. तसेच लाईटसुद्धा बंद केली होती, कारण की त्यांनी मुद्दा उचलला की महाराजाचं गाणं लागल्यामुळे आमच्यावर हल्ला करण्यात आला म्हणे. नंतर आमच्या मुलांना पोलीसवाल्यांनी मेडिकलसाठी नेताना त्यांनी मी मेडिकल करतो म्हणे, त्या अवस्थेत त्यांना नेलं. तसंच त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. आम्ही सोशल मीडिया यांना मदत मागितली.
Bureau report, Sudarshan Marathi, Umarkhed.